माझे आई बाप माझा अभिमान या विषयावर वसंत हंकारे यांचे 19 नोव्हेंबर रोजी पळशी इथं प्रभावी व्याख्यान होणार. माण तालुक्यातील पळशी येथील जय हनुमान विद्यालयात माझे आई बाप माझा अभिमान या विषयावर प्रभावी व प्रेरणादायी व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं आहे. आई वडील आणि मुलांमधील नातेसंबंध, कुटुंबातील संवाद आणि मूल्यांचे महत्त्व याबाबत मार्गदर्शन करणारे हे व्याख्यान विद्यार्थ्यांसाठी तसेच पालकांसाठी उपयुक्त ठरणार आहे. या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध व्याख्याते वसंत हंकारे सर आपले मनोगत व्यक्त करणार आहेत. त्यांच्या प्रभावी वक्तृत्व शैलीमुळे युवकांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सर्वच श्रोते मंत्रमुग्ध होत असल्यानं पळशी परिसरातही या व्याख्यानाबद्दल उत्सुकता निर्माण झाली आहे. कार्यक्रमाचं आयोजन महेश खाडेदादा यांच्या पुढाकारानं करण्यात आले असून हा उपक्रम सामाजिक बांधिलकी लक्षात घेऊन राबवण्यात येत आहे. या व्याख्यानाचं आयोजन बुधवार दिनांक 11 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 3 वाजता जय हनुमान विद्यालय, पळशी, तालुका माण, जिल्हा सातारा इथं करण्यात आलं. सर्व विद्यार्थ्यांनी, पालकांनी आणि गावकऱ्यांनी या उपयुक्त कार्यक्रमाचा लाभ घेण्याचं आवाहन आयोजकांनी केले आहे. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.